अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये श्रीकृष्णासारखा जर मित्र असेल ना तर त्याचं जीवन धन्य होऊन जाईल आणि त्याच्या वाट्याला सुद्धा, त्याच्या नादाला सुद्धा कोणी लागू नये. कारण का? कारण आपण महाभारतामध्ये पाहिलं असेल की 100तला एक सुद्धा वाचू शकला नाही आणि ते 5 जण होते ना, त्याच्या एकाला सुद्धा केसाला धक्का लागला नाही. त्यासाठी श्रीकृष्णासारखा मित्र आहे ना तो प्रत्येकाच्या पाठीशी हवा. पण आपल्या जीवनामध्ये असा मित्र आहे का? म्हणजे आपण महाभारतामध्ये पाहिलं कितीतरी ते मोठमोठे कौरव होते, त्यांची ही ती देहबुद्धी होती ना, ती देहशाली होती, एवढे कणखर होते ना, तरीसुद्धा 5 पांडव त्यांना जिंकू दिलं नाही. या 5 पांडवांचा हा मित्र होता ना तो श्रीकृष्णच होता ना. म्हणजेच जर मित्र बनवायचा असेल ना तर तो श्रीकृष्ण स्वारींसारखा बनवा, कारण तुमच्या संकट समयी प्रसंगामध्ये धावून येईल. पण आपले मित्र तसे आहेत का? आपले मित्र आहेत ना ते आपल्याला फक्त दुःख देण्याचा प्रयत्न करत असतात. कधी तुम्ही ऐकलं आहे का की मला संगत आहे ना ती मला वाईट व्यसन आहे, ती माझ्या नातेवाईकांनी मला लावलं. हा मित्र असतो ना तोच लावत असतो. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये मित्र खूप इम्पॉर्टंट आहे, मित्र खूप महत्त्वाचा आहे. कारण आपली संगत आहे ना ती कोणाशी आहे ना ते आपलं पुढचं आयुष्य ठरवत असतं. कारण आपली संगत कोणाशी आहे हे आपले आईवडील ठरवत नसतात, कारण हे आपण ठरवतो. म्हणून आपली अगोदर संगत तपासावी. जर तुमच्या जीवनामध्ये श्रीकृष्ण स्वारींसारखी संगत जर असेल ना तर तुम्ही हारलात ना तरी तुमचा विजय होईल. कारण का? कारण श्रीकृष्ण स्वारींसारखा पाठीराखा ज्याच्या जीवनामध्ये असेल ना तो तो अगोदर कधी हारणारच नाही. जरी त्याची हार झाली ना, त्याच्यात सुद्धा त्याचा विजय दडलेला असेल. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याच्या जीवनामध्ये जर जास्त दुःख येत असेल ना, तर त्याने आपली संगत अगोदर चेक करावी. जेव्हा आपण संगतीमध्ये राहू ना, तेव्हा आपल्या जीवनामध्ये दुःख नक्कीच येणार आहे. पण आपली संगत जर चांगली असेल, जर आपल्या संगतीमुळे इतरांच्या जीवनामध्ये सुख निर्माण होत असेल ना, तर अशी संगत आपल्याला मिळावी, अशी प्रार्थना परमेश्वराकडे आपण करावी. पण प्रत्येक वेळी एका बाजूने विचार करून चालेल का? तर समोरचा चुकीचाच दिसणार ना. म्हणून दोन्ही बाजूने विचार करायला हवा. कधी गैरसमज कधीच होणार नाही. कधी कधी आपल्या जीवनामध्ये काय होतं, आपला मित्र एवढा चांगला असतो ना, आपली संगतसुद्धा चांगली असते, पण अचानक दुसरा कोणीतरी आपल्या जीवनामध्ये येतो आणि त्याच्याबद्दल वाईट साईट आपल्या जीवनामध्ये निर्माण करतो, त्याच्याबद्दल वाईट विचार आपल्याला सांगतो. पण आपण खरं खोटं करून बघतो का? म्हणून कधीकधी आपल्या जीवनामध्ये आहे ना, चांगला मित्रसुद्धा आपण गमावून बसतो. म्हणून नातं सुंदर होतं कसं? नातं सुंदर आहे ना, ते नातं सुंदर असण्यापेक्षा पक्का असावं लागतं. कारण का? कारण जिथे हक्कानं सुख आणि दुःख वाटता येईल ना, तेच खरं नातं आहे ना. म्हणजे कोणाच्या सांगण्यावरून तुटणारं नसावं, विश्वासानं भरलेलं असावं आणि संकट आलं ना, संकटकाळी धावून येणारं असावं. म्हणजे आनंदाच्या वेळी सोबत असावं ना. म्हणून असं नातं आहे ना, ते आपल्या जीवनामध्ये राहावं आणि हे जीवन तेव्हा शुद्ध आणि श्रेष्ठ होऊन जाईल जेव्हा भगवंतसुद्धा आपल्या सोबत असेल. आणि ज्याच्या जीवनामध्ये भगवंत नसतो ना, त्याच्या जीवनामध्ये सुख जरी आलं ना, त्या सुखामध्ये समाधान नसतं. म्हणून भगवद्गीतेमध्ये सुद्धा सुंदर असं वर्णन केलेलं आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं आहे ना, तुला हे वरवर दिसणारं प्रेम आहे ना, तुझी जी नाती आहेत त्याच्यामध्ये भुलून जाऊ नकोस, कारण तुझ्या ज्या डोळ्यावरची पट्टी आहे ना, ती तू काढून बघ, तुला सर्व अधर्म दिसेल. आणि जेव्हा बघा भरपूर वेळा सांगून सुद्धा अर्जुन बघा ऐकत होता का? पण शेवटी बघा श्रीकृष्ण स्वारी सोबत होते. श्रीकृष्ण स्वारींनी अर्जुनाला समजावलं की तुला जे प्रेम दिसत आहे ना, खरं ते प्रेम नाहीच आहे, ते तुझे शत्रू आहेत. म्हणून अर्जुनाने सुद्धा भगवंताचं ऐकलं. म्हणजे माणसानं ऐकावं कुणाचं आणि कुणाचं ऐकू नये ही आपली संगत ठरवत असते. जर तुम्हाला श्रीकृष्णासारखा सारथी असेल, श्रीकृष्णासारखा मित्र जर असेल ना, तर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा तुम्ही कधीच चुकीचे होऊ शकणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जर आपला मित्र जर असावा ना तर तो मित्र शोधून सापडेल असा श्रीकृष्ण स्वारीचा असेल ना. म्हणून आपल्या अगोदर संगत तपासा आणि संगतीचे परिणाम आहेत ना आपल्या जीवनामध्ये होत असतात. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये सोबती किती महत्त्वाचा असतो ना, तो सोबती नवऱ्याच्या रूपामध्ये सुद्धा असू शकतो, पत्नीच्या बायकोच्या रूपामध्ये सुद्धा असू शकतो आणि आपल्या मित्राच्या रूपामध्ये सुद्धा असू शकतो. ज्याच्या जीवनामध्ये सोबती चांगला भेटला ना त्याला कधी परमेश्वर दर्शन देऊन जाईल ना, कधी परमेश्वरासोबत तो मिळून जाईल, काहीच सांगता येत नाही. म्हणून आपला सोबती तपासा. सोबती जर शुद्ध मनाचा असेल ना तर तुमच्या जीवनामध्ये कधी भगवंत तुमच्या घरी येऊन जाईल ना तुम्हाला कळणार सुद्धा नाही. म्हणून बघा, आपण संत एकनाथ महाराजांचं उदाहरण पाहूया. एकदा संत एकनाथ महाराजांच्या घरी त्यांचं पितृपक्षाचं भोजन होतं. म्हणजेच त्यांच्या स्वयंपाकघरामध्ये खूपच स्वादिष्ट भोजन बनलेलं होतं आणि हा भोजनाचा घमघमाट आहे ना तो सगळीकडे सुटलेला होता. तेव्हा त्यांच्या दारावरून काही अस्पृश्य लोक बघा चालले होते आणि भोजनाच्या सुगंधामुळं ते तिथे काही क्षणासाठी थांबले. तेव्हा त्यांना एक लहान मुलगा बघा लाडवाचा हट्ट करू लागला. त्याने रडायला सुरुवात केली. तेव्हा त्याची आई त्याला बोलावू लागली की आपल्या नशिबात असं जेवण कुठे असेल का? बघा, ती आई आहे ना त्या मुलाला समजावू लागली का हे आपल्या नशिबात असं जेवण मिळणार नाही. आणि ब्राह्मणांनी जेवल्यावरती जे काही उरलं सुरलं असेल ना त्या पत्रावळ्या बाहेर फेकल्या जातील ना, तेव्हा त्या उष्ट्यावरती आपण जेवायचं असतं. पण मुलगा काही रडायचं थांबत नव्हता. तेव्हा श्रीखंडी समोरून आला आणि त्यांनी मुलाच्या रडण्याचं कारण विचारलं. तेव्हा त्याच्या आईनं विचारलं, आज वाड्यात काय आहे? जेवणाचा सुगंध सगळीकडे सुटला आहे. तेव्हा श्रीखंडीने सांगितलं, आज पितृभोजन आहे, सर्व पैठणच्या ब्राह्मणांना आज वाड्यामध्ये जेवण आहे. तेव्हा त्या मुलाने न राहून त्यांच्या आईला सांगितलं की माझ्यासाठी देखील एक लाडू मागा. तेव्हा श्रीखंडी म्हणाला, अरे अवघा वाडा धुवून गोमूत्र शिंपून पवित्र केला गेला आहे आणि हा ब्राह्मणांचा खूप सोवळं ओवळं असतं, जिथे तुमची सावळी अपवित्र मानली जाते.
तिथे ब्राह्मणांच्या आधी तुम्हाला जेवायला दिलेलं आहे ना, ते नाथांना कसं चालेल बरं? बघा, हे सारं एकनाथ जे ऐकत होते, एकनाथ महाराज सर्व काही ऐकत होते. त्यांनी श्रीखंडीला आवाज देऊन तिथे थांबवायला सांगितलं आणि त्या मंडळीसह थांबवण्यास सांगितलं. आणि ती सर्व मंडळी होती ना, मात्र मनातून खूप घाबरली. तेव्हा एकनाथ महाराज बाहेर आले आणि त्यांनी श्रीखंडीस सांगितलं, अरे त्याची इच्छा आहे जेवणाची, त्याआधी त्यांना तृप्त होऊ देत. तेव्हा श्रीखंडीनं विचारलं, ब्राह्मणाच्या आधी यांना जेवण? तेव्हा एकनाथ महाराज म्हणाले, अरे ब्राह्मणाचा आणि यांचा आत्मा काही वेगळा आहे का? असं म्हणून महाराज त्यांना जेवायला आत घेऊन गेले. त्यांना पोटभर जेवण खाऊ घातलं आणि महाराजांच्या पत्नीनं म्हणजेच गिरजाबाईनं देखील आनंदानं जेवण त्यांना वाढलं. त्यानंतर पूर्ण सोहळ्यानं त्यांनी दुसरं जेवण तयार केलं. अजून 10 वाजले होते, पण थोड्याच वेळामध्ये संपूर्ण गावामध्ये ही बातमी पसरली की ब्राह्मणांसाठी जे जेवण बनवलेलं गेलं होतं ना, ते अस्पृश्यांना खाऊ घातलं आहे आणि गिरिजाबाई पुन्हा जेवण बनवत आहेत. सर्वजण आपल्या पद्धतीने विचार करू लागले. बघा, तुम्ही इथे पाहू शकता त्यावेळी किती अस्पृश्यता होती. म्हणजे कुणाला बघा, ज्याला अन्न मिळत नसत ना, त्याला तसंच ठेवलं जात असत. म्हणजे काय, म्हणजे अंधश्रद्धा होती ना. बघा, त्या पद्धतीने ते विचार करू लागले. काही ब्राह्मणांनी लोकांना भडकावलं आणि एकनाथजींनी जे केलं ना, ते ब्राह्मणांचा अपमान आहे आणि ब्राह्मणांसाठी बनवले गेलेलं जेवण आहे ना, ते असं कसं अस्पृश्यांना खाऊ घातलं जाऊ शकतं. आणि ते हे ब्राह्मणांचं भोजना अगोदर बघा सर्वाकडे हा हाहाकार माजला. सगळीकडे ही चर्चा होऊ लागली की हे अन्न उष्ट झालेलं आहे, आमच्या अगोदर यांनी अन्न खाल्लंच कसं, आपल्यासाठी आता जेवण बनत आहे, म्हणजे आपण त्यांनी जेवल्यानंतर जेवण करायचं हे योग्य नाही. आपण या अपमानाचा बदला आहे ना, तो नक्कीच सर्वांनी घेतला पाहिजे. लगेच तात्काळ सर्व ब्राह्मणांचं मंडळ बोलावलं गेलं आणि पूर्ण गावामध्ये एका बाजूला झाला आणि एकनाथांच्या घरी कोणीही पितृभोजनासाठी जेवायला जायचं नाही असं ठरवण्यात आलं. म्हणजेच सर्व गावांनी निर्णय घेतला की हे अन्न उष्ट झालेलं आहे आणि आता एकनाथ महाराजांच्या घरी कोणी जेवू नये. त्यांनी ठरवलं की आपण त्यांच्याकडे जेवायला गेलो नाही ना, तर त्यांचे पितृ नाराज होतील. आती मग एकनाथांना ब्राह्मणांचं महत्त्व कळेल. त्यांनी एकनाथ महाराजांच्या दाराबाहेर काही ब्राह्मण उभे केले की जेणेकरून कुणीही एकनाथांच्या घरी भोजनासाठी जाता कामा नये. इकडे गिरिजाबाईनं जेवण बनवलं. एकनाथजी सर्वांची वाट पाहत होते.
हे ब्राह्मण कुणालाही आपल्या घरी जेवायला जाऊ देत नाही, आता करायचं काय? एकनाथ महाराज उदास होऊन बसले होते. त्यावेळेस श्रीखंडीने येऊन त्यांच्या उदास होण्याचं कारण विचारलं. तेव्हा ते म्हणाले, आज पितृभोजन आहे, पण एक सुद्धा ब्राह्मण आपल्याकडे जेवायला यायला तयार नाही, आता व्हायचं कसं? तेव्हा श्रीखंडीने सांगितलं, तुम्ही हे काय बोलत आहात? पितृभोजन सुरू झालं आहे. आणि जेव्हा त्यांनी येऊन पाहिलं ना, तेव्हा त्यांना दिसलं की त्यांचे आजोबा पंजोबा जेवायला आले आणि इतरही अनेक खरे पितृ तिथे जेवत आहेत. तेथे पितृभोजन सोबत श्लोकसुद्धा मोठमोठ्याने बोलले जात आहेत. महाराजांच्या दाराबाहेर जे ब्राह्मण होते ना, त्यांनी ही आवाज ऐकू येऊ लागला. तेही त्यामुळे चकित झाले. त्यांनी विचार केला की आपण एकही ब्राह्मण आत जाऊ दिलेला नाही, तरीसुद्धा आवाज येतोय कुठून? पण त्यांना कुठे माहीत होतं का, तर एकनाथ महाराजांच्या घरी त्यांचे पितृजण जेवत होते, मग आतून आवाज कसा येतोय? त्यांनी आत डोकावून पाहिलं. आतमध्ये ब्राह्मणांची भली मोठी पंगत बसलेली होती. भोजन सुरू होतं. जेव्हा त्यांनी व्यवस्थितपणे पाहिलं ना, तेव्हा त्यांनासुद्धा कळालं, अरे हे तर आपले आजोबा आहेत, पंजोबा आहेत, असं कसं आले? गावातील बरेच पूर्वज त्यांना तिथे दिसले. ते ब्राह्मण धावतच गावाकडे पळाले आणि त्यांना ही बातमी सर्व गावात पसरवली. सर्व गावसुद्धा चकित झाला. त्यांनी सांगितलं की आपल्या आजोबा पंजोबा आहेत ना, सर्व पितृलोक आहेत, ते एकनाथ महाराजांच्या घरी भोजन करत आहेत. गावातील सर्व लोक होते ना, ते धावत एकनाथजींच्या घरी आले. त्यांनी पाहिलं की सर्व पितृ जेवण करून निघत आहेत. एकनाथजी त्यांचा निरोप देत आहेत. गावातील सर्व ब्राह्मण हे सारं चित्र पाहतच होते. अशा प्रकारे ब्राह्मणांनी जेवणास नकार दिल्यावर ते खरे पितृ एकनाथ महाराजांच्या घरी जेवले. आणि प्रत्येक माणसामध्ये परमात्मा असतो ना, हे एकनाथ महाराजांनी त्यांना समजून दिलं. समर्थांनी सांगितलेलं आहे. या कथेचं तात्पर्य काय, की या जगामध्ये, या विश्वामध्ये जरी तुम्ही गरीब असाल ना, तरी स्वतःला अजिबात गरीब मानू नका. तुम्ही जातीने कमी जातीचे तुम्ही लेखत असाल तरी स्वतःला अजिबात कमी लेखू नका. कारण हा परमेश्वर आहे ना, तो जातीमध्ये विभागला गेलेला नाही आहे. कारण जिथे धर्म टिकला जातो ना, तिथे परमेश्वर उभा असतो. म्हणून आपण काम कशाचं करतो ना, हे आपल्यावर अवलंबून आहे ना. नुसतंच आपण देवदेव करून, भक्ती भक्ती करून आपल्याकडून अन्नदान होत नसेल, आपल्याकडून सेवा घडत नसेल, तर त्या भक्ती मार्गाचा काही उपयोग आहे का? म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, जिथे दया क्षमा शांती असते ना, जिथे अन्नदान केलं जातं, जिथे गरिबाचा बघा किंमत ठेवली जाते, तिथे मी आहे ना, तिथे मी निरंतर वास करत असतो. म्हणजे समर्थांनी बघा ही सद्गुरू आई आहे ना, सद्गुरू आई तुम्हाला सापडेल कुठे? जिथे ह्या सर्व गोष्टी घडल्या जातील ना तिथे सद्गुरू आई सापडेल. नुसतंच आपण या धर्माच्या नावावर काही बघा लोक आहेत ती धर्म धर्म करून बुडून गेली. म्हणजे काय, धर्माच्या नावावर पैसा कमवतात, धर्माच्या नावावर अनेक गोष्टी करतात. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, एकदम बरोबर म्हटलं आहे ना की पुस्तकातून शिकल्या तर झोप येते आणि आयुष्यातून शिकला ना तर झोप उडून जाते. म्हणजे बघा पुस्तकाचा आणि आयुष्याचा किती फरक आहे. पुस्तकातून आपल्याला शिक्षण घ्यावं लागतं, पण आयुष्यामध्ये ते पुस्तकाचं शिक्षण आहे ना ते उपयोगी पडतं असंच नाही. बघा आपण कित्येक माणसं पाहिली आहेत, बघा भरपूर शिकतात, त्यांचं आयुष्य शिकण्यामध्ये जातं, कितीतरी डिग्र्या संपादन करतात, कितीतरी वेगवेगळ्या शाळांमध्ये ते शिक्षण घेतात, पण आयुष्याच्या शेवटी शेवटी मध्यंतरीवर आल्यावर ना ते आत्महत्या करतात. म्हणजे त्या शिक्षणाचा काही उपयोग आहे का? म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, तुमचं शिक्षण कमी असेल तरी चालेल, पण सुसंस्कारित जीवन आहे ना ते प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलाला दिलं पाहिजे. आपल्या मुलाची संगत कोणासोबत आहे, कुणासोबत राहील हे आपले संस्कार ठरवत असतात. जर आपल्या मुलाला आपण जर चांगले संस्कार दिले ना, भगवद्गीतेसारखे ग्रंथ वाचायला शिकवलं ना, अर्जुनासारखा अर्जुन श्रीकृष्ण स्वारींचा संवाद त्यांना ऐकायला लावला, तर तुमची मुलं आहेत ना, तुमची मुलं 100% चांगलीच निघतील, तुमचं नाव कमवतील. कारण आजकाल पैसा कोण कमवत नाही. बघा जी काही शिकलेली मुलं नाहीत ना ती सुद्धा पैसा कमवतात. म्हणजेच पैसा कमवणं म्हणजे जीवन आहे का? कारण या जीवनाची व्याख्या आहे ना, जर तुमच्या सुखामध्ये पैशामध्ये तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होत नसेल ना तर त्या सुखाचं त्या पैशाचा काही उपयोग आहे का? म्हणून जे रडणारे डोळे आहेत ना ते कधीही खोटं बोलत नाही. कारण हे अश्रू असतात ना तेव्हाच डोळ्यामध्ये येत असतात जेव्हा कोणी आपल्याला दुःख देतं. आणि हे दुःख आहे ना ते आपले विचार ठरवत असतात. श्रीकृष्ण स्वारींनी या भगवद्गीतेमध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. मनुष्याला जास्त त्रास होतो कधी?
मनुष्याच्या जीवनामध्ये जास्त संकट कधी वाटू लागतं? जेव्हा आपलेच नातेवाईक असतात ना, आपले मित्रमंडळी असतात, ते आपल्याच बघा सुखावर दुःख आणण्याचा प्रयत्न करतात ना, म्हणजे आपल्याच लोकांशी आपल्याला भांडण करावं लागतं, तेव्हा मनुष्याला सर्वात मोठं दुःख होतं आणि त्यांच्यासोबत आपण जिंकूसुद्धा शकत नसतो. म्हणजेच काय, म्हणजे जर आपला परका मनुष्य असेल तर त्या परक्या मनुष्यासोबत आपण लढू शकतो, पण जेव्हा आपला घरचाच मनुष्य आपला शत्रू बनू लागतो ना, त्याच्यासोबत आपण लढूसुद्धा शकत नाही आणि जिंकूसुद्धा शकत नाही. कारण जरी जिंकलो ना, त्या जिंकण्यामध्ये समाधान नसेल. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याच्या जीवनामध्ये आपण कुणाशी मैत्री करावी, कुणाशी शत्रुत्व घ्यावं, हे आपले संस्कार ठरवत असतात. म्हणून आपले संस्कार जेव्हा चांगले होतील ना, तेव्हा सर्व नातीसुद्धा व्यवस्थित होतील, सर्व जीवनसुद्धा चांगल्या पद्धतीने जगू शकाल. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, हे जीवन आहे ना तेव्हा श्रेष्ठ बनेल जेव्हा आपण भक्ती मार्गामध्ये राहू, समर्थांनी सांगितलेल्या विचारांवर चालू, समर्थांनी दिलेले हे नियम आहेत ते पाळू. परश्री माते भगिनी, परश्री माते समान. आणि हे पूर्ण सर्व गोष्टी आहेत ना, हे नियम आहेत, ते जेव्हा आपण पाळू ना तेव्हा आपण या भक्ती मार्गामध्ये नव चैतन्य निर्माण करू. आणि हे नव चैतन्य तेव्हा निर्माण होईल ना, तेव्हा खरे आपल्या आयुष्याची सुरुवात होणार आहे. म्हणजे आजपर्यंत आपण केलेली भक्ती आहे ती फक्त परमेश्वराकडे मागण्यातच वेळ गेला की परमेश्वरा मी तुझी भक्ती करेल, मला हे हे तू दे. आणि परमेश्वर आहे ना एवढं भोळं दैवत आहे, ही सद्गुरू आई एवढं भोळं आहे ना की आत्तापर्यंत तुम्हाला भरपूर तिने दिलेलं आहे आणि तरीसुद्धा आपलं मागणं कमी होतं का? काही लोकांचा जर विचार केला ना, काही भक्तांचा जर विचार केला, त्यांच्याकडे एवढी संपत्ती आहे ना, त्यांचं आयुष्य बघा जाईल, 2-3 पिढ्या जातील तरीसुद्धा संपणार नाही, तरीसुद्धा त्याचं मागणं आहे ना ते निरंतर चालू आहे. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, जेवढं आपल्याला आयुष्यभर पुरेल ना तेवढी आपण संपत्ती कमावली ना तर आपलं आयुष्य परमार्थामध्ये घालवावं. पण मनुष्य तसा करतो का? तसं कधीच करत नाही. म्हणून मनुष्याच्या जीवनामध्ये पैसा असून सुद्धा समाधान नसतं, त्याचं हे कारण आहे. तुकाराम महाराजांनी सुद्धा सुंदर वर्णन केलेलं आहे, धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासूनही दुस्तरा, करीसी अंगीकार, तरी काय माझा भार, जीवींच्या जीवना तुका म्हणे नारायणा. म्हणजेच काय, म्हणजे हे परमेश्वरा, तू प्रत्यक्ष धर्माची मूर्ती आहेस. पाप पुण्य आहे ना हे तुझंच घडवून आणणं हे सर्वस्व तुझ्याच हाती आहे. या प्रपंचातील कर्मापासून माझी तू सोडवणूक कर. हे परमेश्वरा, माझा स्वीकार केल्यानं तुम्हाला माझा भार होईल का? म्हणजे हा भक्त आहे ना तो परमेश्वराला विचारत आहे. पण तुकाराम महाराज म्हणतात की ह्या जीवाचं जीवन आहे ना त्या असलेल्या नारायणाला मी तुला विनंती करत आहे, पण हे पाप पुण्य आहे ना याच्यामधला जो दुवा आहे त्यामध्ये मला तू बसव आणि तुझे निरंतर मी नामसंकीर्तन आहे ना, तुझं भजन आहे मी ती करत राहील. हे मना, या क्षणिक सुखामध्ये मला अडकून देऊ नकोस, कारण या क्षणिक सुखाचा आहे ना तो व्यापार मला करायचा नाही. त्याचं मला पुण्य आहे ना ते मला पुण्यसुद्धा नको, कारण हे क्षणिक सुख आहे ना ते पुण्य जरी लाभलं ते काही क्षणासाठी लाभेल, ते जरी सुख लाभलं ना ते काही क्षणासाठी लाभेल, पण मला आयुष्यभर पुरणारं पुण्य हवं आहे. आणि ते पुण्य आहे कुठे? ते पुण्य आहे भक्ती मार्गामध्ये, ते पुण्य आहे दुसऱ्याच्या सुखामध्ये. असं पुण्य माझ्या या मनाकडून घडू द्या. आणि हीच परमेश्वराला प्रार्थना आहे ना ती संतांनी केलेली आहे. आपण पाहिला असेल samarth ramdas swami, Tukaram Maharaj, Dnyaneshwar माऊली, संत एकनाथ महाराज, मीराबाई असे अनेक संत होऊन गेले. या संतांनी काय सांगितलं बरं, की मनुष्यामध्ये परमेश्वर आहे आणि खरा परमेश्वर आहे ना तो मनुष्याच्या हृदयामध्ये वसलेला आहे. पण तो नक्की निघेल कसा, तो जागृत होईल कसा? बघा, आपण कीर्तनामध्ये ऐकलं, आपण सत्संगामध्ये ऐकलं, आपण निरूपणामध्ये ऐकलं, भरपूर वेळा आपण ऐकलेला असेल की हा परमेश्वर या मनुष्यामध्ये आहे. पण परमेश्वर जर मनुष्यामध्ये आहे मग तरीसुद्धा माणसा माणसामध्ये भांडणं का होतात बरं? माणसा माणसामध्ये वाद का होतात बरं? माणूस माणसाचा खून का करतो? स्त्रीवर अत्याचार का होतात बरं? जर परमेश्वर मनुष्यामध्ये आहे मग या गोष्टी घडायला नाही पाहिजेत ना. पण समर्थांनी सांगितलेलं आहे नक्कीच परमेश्वर आहे ना तो या मनुष्याच्या या जीवात्मामध्ये आहे, पण तो जागृत करायचा की नाही हे मनुष्याचं मन ठरवत असतं. आणि समर्थांनी सांगितलेलं आहे हा परमेश्वर जागृत होईल कधी? जेव्हा समर्थांनी सांगितलेले विचार आहेत, जेव्हा हे श्रवण आहे तुमच्या कानामध्ये जाऊन या अंतरात्म्यामध्ये बसेल ना, तेव्हा तुमच्या दोन वेळच्या उपासना होतील. तेव्हा तुम्ही दर हप्त्याला श्रवण कराल. आणि आता तर समर्थांची एवढी कृपा आहे ना, आपल्याला रोज श्रवण करायला मिळतं. हे समर्थांची कृपा आहे ना, ही प्रत्येक मनुष्यावर आहे आणि हे आपण जाणलं पाहिजे. ज्यांना हे श्रवण करायला वेळ मिळत नाही ना, हप्त्यातून 2-2.5 तास आपल्याला ते श्रवण करता येत नाही, त्यांच्यासाठी समर्थांनी हे तुमच्या हाती दिलेलं हे श्रवण आहे. रोज तुम्ही श्रवण करा. पण हे मन आहे ना, या मनाला शांतता निर्माण होईल. ही शांतता निर्माण होईल कधी? जेव्हा हे श्रवण तुमच्या जीवनामध्ये रोज घडेल, तुमच्या जीवनामध्ये हा पुण्यात्मा तुमच्या जीवनामध्ये रोज येईल, तेव्हाच खरी प्रचितीसुद्धा येईल. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, जर आपलं मन एकचित्त व्हायचं असेल ना, तर निरंतर दोन वेळची उपासना करा. हे रोज सोशल मीडियाद्वारे हे तुम्हाला श्रवण ऐकायला मिळतं ना, ते श्रवण करा. तुमच्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार होणार, तुमची सर्व कामे मार्गी लागणार, तुमच्या जीवनामध्ये समाधान नावाचा पक्षी निर्माण होणार. म्हणजे तुमचं जीवन आहे ना, ते सोन्यासारखंच होईल ना. म्हणून आयुष्यामध्ये संगत चांगली करा आणि संगत जर संतांची असेल ना, तुमच्या आयुष्याचं कल्याण होऊन जाईल. आणि ही संतांची संगत भेटेल कुठे? तर ही भेटेल भक्ती मार्गामध्ये, दोन वेळच्या उपासनेमध्ये, श्रवणामध्ये. आतासुद्धा वेळ गेलेली नाही, विचार करा, कारण तुमचा आयुष्य बदल करण्याचीही हे विचार आहेत ना, हे समर्थ विचार करणार आहेत. म्हणून वेळ गेलेली नाही. श्रीराम समर्थ. jay jay raghuvir samarth.